मित्रांनो, आज मी आमचा रत्नागिरी किंवा गणपतीपुळेजवळ जो कोकणवाडी म्हणून प्रकल्प आहे, 100 एकराच्या विस्तीर्ण प्रदेशावर हा प्रकल्प राबवला चाललेला आहे. इथे मोठ्या प्रमाणावर आंब्याची लागवड केलेली आहे. तर या दिवसात फळबागाच्या बाबतीत ज्या किडीचा सर्वात वाईट परिणाम मिळतो किंवा ज्याला आम्ही एक प्रकारे त्याला यमदूतच म्हणतो फळझाडांचा, त्यातही मुख्यतः आंबा, नारळ यासारख्या झाडांचा, की जसं यमदूत तुमच्या दारात आला की मृत्यू अटळ, तसं खोडकिडी नावाचा यमदूतच म्हणायला पाहिजे की खोडकीड एकदा तुमच्या पिकाला म्हणजे फळझाडांना लागली की ते झाड मरण्याकडेच हे करतं, त्याच्यावर लगेच नियंत्रण करायला पाहिजे असतं. आणि आत्ता मी या ज्या कोकणवाडी प्रकल्पात आलो आहे तर माझे सहकारी राजेंद्र कुमार झगडे आहेत. तर ह्या प्रकल्पातील श्री SD Shenolikar काका यांच्या प्लॉटमध्ये आम्ही आत्ता उभे आहोत. तर हे शेनोलीकर काका आहेत. तर आज इथे जो मी खोडकिडीबद्दल बोललो आहे, तर हा आता सीझन आहे खोडकीड लागण्याचा, तर याच्यासाठी काय करायला पाहिजे असतं ते आम्ही आत्ता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे की किती सहज परिणाम करता येतो. अर्थात हे सगळ्या ही जे 100 एकराच्या लागवडी ज्या आहेत इथे, ह्या सगळ्या आधी अनेक प्रकारांनी उभ्या करण्याचा प्रयत्न केला, परंतु एवढं पाहिजे तेवढं यश मिळत नव्हतं. शेवटी आम्ही आता वैज्ञानिक पद्धतीने, वैज्ञानिक पद्धत ही जास्तीत जास्त नैसर्गिक निसर्गाकडेच जाणारी असते, त्यांनी याला सगळं परत उभं करायचं सुरू केले. त्याच्यातला पहिलाच हे सुरुवात झाली समस्यांना, ते म्हणजे खोडकिडी. हे बघा, ही इथे ह्या आंब्याचं झाड आहे इथे सगळं, हे इथं खोडकिडी. तर याच्यासाठी आम्ही काय करायला पाहिजे ते मी तुम्हाला दाखवणार आहे या खोडकिडीसाठी. तर आधी सर्वात पहिलं या प्रत्येक झाडाखाली तुम्हाला रोहित दाखवतील की आधी सगळे झाडं पुढे किंवा ते तिकडेही तुम्ही दाखवू शकता त्या बाजूने जाऊन, की सगळ्या झाडांखाली आधी आम्ही सफाई करून घेतली. आता होतं आहे काय याच्यात की बाग जर मोठी असेल तर बाकीच्या भागातलं गवत आम्हाला काढायला त्रासाचं जातं, माणसं मिळत नाहीत. म्हणून निदान पावसाळा सुरू असताना या खोडकिडीचा प्रादुर्भाव होण्याचा जो कालावधी आहे त्या ह्याच्यात प्रत्येक झाडापुरती जागा फक्त साफ करून घ्या, जी इथे तुम्हाला दिसेल की आम्ही ही साफ करून घेतली. आणि ती घेतल्याबरोबर याचा परिणाम दिसला की काय होतं की खोडकिडा लागला की इथे जर खाली कचपट असेल, जमिनीवर जर सगळा कचरा उगवलेला असता तर हा भुसा जो बाहेर काढला आहे खोडकिडीने, हा जो भुसा बाहेर काढला आहे हा भुसा आम्हाला दिसला नसता आणि मग झाड वाळल्यावरच ते समजलं असतं. आता या सफाईमुळे हे लगेच लक्षात आलं की इथं खोडकिडी आहे. आता या खोडकिडीला अगदी सहज आपल्याला हे करता येतं. बाजारात गेले तर महागडे औषध विनाकारण वापरायचे सांगतात. इथे आपण काय करणार आहोत तर झगडेजी तो भुसा काढून घ्या, साफ करा सगळा. बघा त्याचं छिद्र कुठे आहे ते शोधा, वरच्या बाजूला दिसते छिद्र. हां, हां, ते छिद्र आहे त्यात आधी काय करायचं आहे, त्याच्यात एक तार घालून बघा आळी मरते का त्या ताराने. ती बाकी जास्त मोठं नका करू, मोठं नका करू जास्त. हे तार घाला त्याच्यात, हा, आणि ताराने ते मरते का बघा जरा, किती खाली जाते का, खाली जाते का तार बघा. का ते उकळू नका जास्त, तार उभा हां तसा जातो का, दाबा जोरात, काही वाटतं का आळीला हे झाल्यासारखं, काढा बाहेर. हां, ते आता ह्याच्यात काय होतं, एखाद्या वेळेस आळी वर गेलेली असते, मग ही आळी मारण्यासाठी दोन पदार्थ आपल्याजवळ फार स्वस्तातले असतात. एक म्हणजे रॉकेल आणि दुसरं म्हणजे पेट्रोल. तर रॉकेलनीसुद्धा ती आळी मरू शकते, खोडकिडा मरू शकतो, परंतु रॉकेल काय होईल, टाकलं की ते खाली जाईल, आणि ती आळी जर वर गेली असेल तर मग त्या आळीला त्याचा परिणाम नाही होत. पेट्रोल काय होतं, पेट्रोल लगेच इव्हॉपरेट होतं. मग त्यासाठी जर आपण पेट्रोल टाकलं तर पेट्रोलच्या वाफा त्या होऊन त्या वरच्या बाजूला जाऊन त्या करतात. तर हे पेट्रोल इंजेक्शन जे असतं, सिरिंज ज्याला म्हणतो आपण, ते फक्त 10 ml बघून घ्या, 10 ml, ते जास्त सिरिंजमध्ये घेऊ नका. हां, ते 10 ml त्याच्यात इंजेक्ट करायचं, इंजेक्शन दिल्यासारखं इंजेक्शन देऊन टाका, आत घाला त्याचं छिद्र सिरिंजचं. आणि आता त्याला चिखलाने बंद करायचं. लगेच हे मागे चिखल आहे बघा तुमच्या, तो घ्या चिखल. हां, कापूस नाही लावायचा, कापसातनं फ्युम्स निघून जातात त्याच्या, त्यामुळे तिथं चिखल लावायचा, त्याचं छिद्र पूर्ण बुजून घ्या. हां,
दाबून लाव,
दाबून लावा ते सगळं. हां,
पडलं नाही पाहिजे.
आता काय होईल, हे ते जे पेट्रोल आत गेले त्याची वाफ होऊन ते वर त्याच्या फ्यूम जातील आणि त्या वर जर गेला असेल तो खोडकिडा, तर तो खोडकिडा मरेल. इतका साधा सोपा स्वस्तातला हा इलाज आहे. परंतु आत्ता आमचे झगडेजी सारे एक आळी तिथे दिसते, बाहेर आलं पिल्लू, ती बघा वळवळ करते आळी तिथे.
दिसते, एक आळी दिसते बघ. हो,
पेट्रोल टाकल्याबरोबर एक त्यातलं पिल्लू बाहेर आलेलं दिसते.
हा, करेक्ट.
हां हां हां, हे सगळे त्याचे पिल्ले बाहेर येत आहेत.
ओके.
तर तुम्ही जर मार्केटमध्ये गेलात तर हे मारण्यासाठी आत्ताच आमचे झगडेजी सांगत होते किंवा सेठेजी जे आमचे दुसरे हे काम पाहत आहेत ते म्हणत होते 1,500 रुपये लिटरचं औषध टाकायचं सांगतात. त्याच्याऐवजी हा स्वस्तातला उपाय तुम्ही सहज करू शकता. तर आता बघा, पेट्रोल टाकल्याबरोबर वरते ते आळी वरच्या बाजूने वर आले. हे बघा, हा खोडकिडा इथे हा दिसतो इथे. आता ही जर इलाज केला नसता तर हे झाड गेल्यातच जमा होतं. टाका वर नाही पेट्रोल थोडंसं त्याच्यावर, जास्त टाकायचं नाही, फक्त फार जास्त पेट्रोल टाकलं ना तर झाडाची फांदी वाळण्याची शक्यता असते, म्हणून फार जास्त नाही, बस झालं तेवढं पेट्रोल जरी टाकलं तरी होतं. अन्यथा हे झाड आता यमदूत आला बाहेर, यालाच मी मगाशी यमदूत म्हटलेलं आहे, हा यमदूत बाहेर आलेला आहे. धन्यवाद.